विधानसभा निवडणुकीचा निकाल लागलेला आहे आणि या निवडणुकीमध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी प्रचंड मोठं यश भारतीय जनता पक्षाला त्या ठिकाणी मिळालेलं आहे. भारतीय जनता पक्ष हा देशातील क्रमांक एकचा पक्ष म्हणून गेली अनेक वर्ष सातत्यानं या ठिकाणी पुढे येतोय, ते आपण सर्वजण पाहतोय. आत्ता महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. ग्रामपंचायतपासून नगरपालिका, नगरपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती, त्याचप्रमाणे महानगरपालिकेच्या निवडणुका होत आहेत आणि या निवडणुकीच्या तोंडावर आज बिहारचा निकाल आलेला आहे. बिहारमध्ये दोनशे त्रेचाळीस जागापैकी जवळपास दोनशे दोन जागा ह्या एन डी एला त्या ठिकाणी मिळालेल्या आहेत आणि एकट्या भारतीय जनता पार्टीला एक्क्याण्णव ब्याण्णव जागा त्या ठिकाणी मिळालेल्या आहेत. आणि मग हे जे चित्र आज आपण सर्वजण या ठिकाणी पाहतोय हे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याचं मनोबल वाढवणारं अशा प्रकारचं चित्र आहे आणि म्हणून आम्हा सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी अतिशय आनंद होतोय. आगामी काळामध्ये या राज्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये होणाऱ्या सर्व निवडणुकांमध्ये भारतीय जनता पक्ष कमळ चिन्हावर या ठिकाणी निवडणुका लढतोय आणि या सगळ्या निवडणुकीमध्ये यश मिळेल अशा प्रकारचा आशावाद आम्हा सर्वांना आहे. खरं म्हणजे या तालुक्यामध्ये आता भारतीय जनता पार्टीची समीकरणं बदललेली आहेत. देवेंद्रजी फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री यांच्यावरती विश्वास ठेवून या तालुक्यातील माजी आमदार राजन मालक पाटील अनगरकर यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांच्या असंख्य सहकार्याच्या सोबत प्रवेश केलेला आहे आणि म्हणून या सोलापूर लोकसभा क्षेत्रामध्ये अनेक मंडळी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. या तालुक्याचे माजी आमदार यशवंत माने यांचाही प्रवेश या ठिकाणी झालेला आहे आणि म्हणून या ठिकाणी होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये कमळ चिन्हावर या ठिकाणी अनेक निवडणुकीमध्ये यश मिळेल अशा प्रकारचं चित्र आपण सर्वजण पाहतोय. राजन मालकांच्या प्रवेशामुळे, यशवंत त्यांच्या प्रवेशामुळे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी आज भारतीय जनता पार्टीमध्ये केलेल्या प्रवेशामुळे भारतीय जनता पार्टी या ठिकाणी भक्कम झालेली आहे आणि हे जे वातावरण भारतीय जनता पार्टीचं आहे ते वातावरण या तालुक्यामध्ये देखील आगामी काळामध्ये यश मिळवून देईल याबद्दल कोणाच्याही मनामध्ये शंका असण्याचं कारण नाहीये. आणि म्हणून नगरपालिकेच्या निवडणुका तर आता नॉमिनेशन सुरू आहे. अनगर नगरपालिका बिनविरोध होण्याच्या मार्गावरती आहे आणि मोहोळ नगरपालिकेमध्ये देखील भारतीय जनता पार्टी अतिशय तगडी फाईट देते आणि मोहोळचा नगराध्यक्ष हा भारतीय जनता पार्टीचा होईल अशा प्रकारचं चित्र या निवडणुकीच्या नंतर आपल्या सर्वांना दिसेल. आणि म्हणून बिहारच्या निवडणुकीच्या निकालाच्या पार्श्वभूमीवर या परिसरातील भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचं मनोबल हे अतिशय चांगलं उंचावलेलं आहे आणि म्हणून आम्हा सर्वांना अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये आनंद झालेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी आज खरं तर दुपारीच आम्ही मोहोळमध्ये जल्लोष केलेला आहे, पण आपल्या गावामध्ये सुद्धा सौंदण्यामध्ये जल्लोष व्हावा म्हणून या ठिकाणी सगळे कार्यकर्ते एकत्रित जमलेले आहेत. सर्वांना या ठिकाणी लाडू भरवून या ठिकाणी आम्ही आनंद साजरा करत आहोत. धन्यवाद.
शेतकऱ्यांच्या सेवेसाठी समृद्धी ॲग्रोवेट घेऊन येत आहे सर्व्हिस, क्वालिटी आणि सॅटिस्फॅक्शन. आमच्याकडे श्रमात बचत करण्यासाठी समृद्धी सिंगल व डबल पॉवर दूध काढणी यंत्र उपलब्ध. जनावरांच्या पोषक चाऱ्यासाठी समृद्धी कडबाकुट्टी यंत्र, तेही फायदेशीर. घरच्या घरी दळण दळण्यासाठी झिरो टक्के मेंटेनन्स असणारी समृद्धी ॲग्रोवेट पिठाची गिरणी आजच घेऊन जा. त्याचबरोबर सर्व प्रकारचे पंप, चार्जर पंप दुरुस्तीसह उपलब्ध. यासाठी लागणारे सर्व प्रकारचे व्ही बेल्टही उपलब्ध. पी व्ही सी फिटिंग उपलब्ध. समृद्धी रबर मॅटमुळे गायींना खुराचे आजार, उठ बस करण्यास सुलभ किंवा गोचीड व सडांच्या आजारापासून सुटका करते. यामध्ये समृद्धी ॲग्रोवेट प्लस, समृद्धी ॲग्रोवेट इंटरलॉक रबर मॅट उपलब्ध. रोख व बजाज फायनान्स उपलब्ध. डेअरी फार्म इक्विपमेंटमध्ये can, fibre, पाट्या, पाण्याचा जार, जनावरे व शेतीसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध. विश्वासू व खात्रीशीर खरेदीसाठी आजच भेट द्या समृद्धी ॲग्रोटेकला. आमचा पत्ता नरुटे कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कुरुल रोड, मोहोळ. मोबाईल नंबर सत्त्याण्णव सहासष्ट ऐंशी अकरा चोवीस, अठ्ठ्याऐंशी तीस सदोतीस एकवीस चौसष्ट.